स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय.
बायकोच्या हातचा नाश्ता हो.
होय हो, तुमच्याच की बायकोच्या.
मस्तपैकी
चंद्रभागेच्या तीरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप फ्रेश वाटतंय खरं तर आणि बऱ्यापैकी मी रिकवर झाली आजारपणातनं. बॅक टू routine. आपली घरातली कामं काही कोणाला चुकलेली नाही आहेत. आणि बऱ्याच जणींनी मला कालच्या व्हिडिओसाठी बोललेलं की तू ना मावशी अशा बघ की ज्या काम सोडून जाणार नाहीत किंवा मध्ये सुट्ट्या न घेणाऱ्या अशा. तर या अगोदर पण मी जिथं होते ना तर ॲटलिस्ट एका आठवड्यात दोन वेळा तरी सुट्ट्या घेणाऱ्याच मावशी सगळीकडेच आहेत आणि बऱ्यापैकी असंच आहे बरं का. तरी पण आता बघूया, इथं मी सोसायटीमध्ये पण सांगून ठेवलंय तर लवकरच नवीन मावशी येतील आणि मग माझं काम थोडंसं वाटून वाटून ते होईल आणि मला लोड कमी होईल. आणि माझा सुद्धा तोच विचार आहे, आराम कुणाला नको असतो बरं, पण होतंय तसं करत आहे सध्या तरी. आणि आज नाश्त्यापासून आजचा ब्लॉग सुरू केलेला आहे. होप की दिवसभरात काही मस्त अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि खूप दिवसांनी असं सकाळी उठल्यापासनं म्हणजे एकदम जोशामध्ये vlog सुरू केला. त्याचं कारण म्हणजे मला खूप छान वाटतंय आज, दररोजच्या पेक्षा पण एनर्जेटिक वाटतंय. तर म्हटलं चला सुरुवात तर कधीतरी आपल्याला करायलाच पाहिजे. बाय the way आजची डेट आहे अठ्ठावीस मे. खूप जणींचा गोंधळ होतो की कधीचा vlog आहे काय आहे समजत नाहीये. तर यानंतर जे vlog येतील ते डेट वाईज तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की आत्ताचे vlog आहेत किंवा खूप जणी म्हणतात की जुना vlog आहे का, तर त्यासाठी डेट सांगते. आज अठ्ठावीस मे आहे आणि आता सकाळचा नाश्त्याचा टायमिंग आहे. आज नाश्त्याला असणार आहे ते म्हणजे चणे. इकडे मी उकडवून ठेवले, रात्री भिजत घातले होते, आता उकडवले ते बघा अशा पद्धतीने आणि एकदम छान उकडलेत हे बघा अगदी पुरणासारखे. आणि इथं आज भाजी असणार आहे ती म्हणजे गवारीची, तर त्याची तयारी ऑलरेडी झालेली आहे. आणि अर्थात आई आहे म्हटलं की लसूण सोलणं म्हणा, भाजी निवडणं म्हणा, या सगळ्या गोष्टी ती मला करूच देत नाही. आणि ती गेल्यास मला ती उणीव भासते, <laughs> कारण की सगळ्या गोष्टी करायला लागतात आपल्याला, अगदी लसूण सोलण्यापासून ते. आता सध्या पण ती काहीतरी भाजी निवडत आहे तिकडे, उद्याच्या भाजीची रात्रीच्या भाजीची तिची तयारी असते त्यामुळे. आणि आता इथं मी फोडणीला घालते. मी चणे कोणत्या पद्धतीने करते ते दाखवते, म्हणजे ही आईचीच पद्धत आहे, माझी नाही. कारण अगदी लहानपणापासून मी जे पाहिलंय ना तशाच पद्धतीने करते. याच्यात आता खूप जास्त वेगवेगळे प्रकार आलेले आहेत, पण कमी तेलामध्ये आणि थोडासा लसणाचा फ्लेवर यावा या याच्याने करते. काही जण कांदाही घालतात आणि चना चाट टाईप ते तसं नाही आहे. हे हरभऱ्याची उसळ करते मी, एकतर हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. इथं कणिक पण मळून झालेली आहे आणि आता वरण भात लावायचा आहे. इकडे आईसाठी ब्लॅक टी दिसत असेल तुम्हाला. आणि आता हे पण घरी असतात तेव्हा मग आई असेल तर दोघांचं ते खूप छान जमतंय की दोघांना ब्लॅक टी, मग नंतर दुधाचा चहा अशा पद्धतीने. तर सकाळची ही गोंधळ गडबड चालूच असते. आणि आज आता सध्या तरी आभाळ भरपूर म्हणजे दाटून आलंय. तर बघू आता किती वेळ हे असं राहतंय ते, कारण मला वाटत होतं की आज तरी ऊन पडावं. खूप कामं बाहेरची तटली आहेत खरं तर, आणि बाळाला घेऊन जायचं किंवा बाकी सगळ्या गोष्टी म्हणलं की पावसाचं थोडंसं अडसर येत होतं. आता आत्ताच दवाखान्यातनं बाहेर आलं म्हटल्यानंतर पावसात भिजलं का आणखी काय असं वाटतं. तर जर बाहेरची कामं आज पॉसिबल झाली तर करायची आहेत, त्यासाठी पाऊस थांबला पाहिजे खरं तर. आणि आता आभाळ खूप आहे खरं, म्हणजे थोड्या वेळात होईल मे बी एखाद्या वेळी किंवा नाहीही, काही सांगता येत नाही. तर चला आता ही माझी पद्धत बघून घ्या, अगदी झटपट आणि क्विक रेसिपी आहे, करून बघा, खूप टेस्टी लागते. तर इथं तेल टाकलंय, त्याच्यामध्ये फक्त मोहरी घातली. याच्यामध्ये आपल्याला जिरं नाही घालायचंय, फक्त मोहरी घालायचंय. त्याच्यात आता हा कुटून घेतलेला लसूण घालते मी. आणि तेल खूप जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला हेल्दी बनवायचं म्हटल्यानंतर बेतानीच घालायचं थोडंसं. आता ते तुमच्यावरती आहे, तुमच्या फॅमिली मेंबर किती आहेत आणि कुणाला कसं आवडतं त्यावरती. आपला लसूण पण लालसर झालेला आहे, म्हणजे छान तांबूस रंगाचा झालाय. आता पटकन याच्यामध्ये आपल्याला ते घालायचंय, म्हणजे
घरात सगळीकडे लसणाचा वास येतोय आता.
गावरान लसूण असल्यावर तसंच असतं.
<laughs> अ,
आता हे बघ, हे जस्ट सिम्पली.
हो हो.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे जे पाणी आहे ना ह्याची आमटी पण करतात काही जण. थोडंसं हे ठेवायचं बाकी आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि हे पाणी आहे ना ह्याचं कढाण म्हणून काही भागामध्ये याची आमटी केली जाते बरं. म्हणजे हे पाणी टाकून नाही द्यायचं, कारण हे भिजवलेलं असतं ना आपण रात्री, तर त्यात जीवनसत्व असतं बऱ्यापैकी.
हा हा हा. बरोबर आहे. आपण धुवून ते भिजवलेलं असतं आणि मग त्याच्यामध्ये नंतर ते पाणी यूज केलं तर काय हरकत नाही.
हां, आणि त्याला फोडणीला घातलं की त्याची आमटी पण होते. म्हणजे दोन भाज्या होतात आपल्या ज्या दिवशी उसळ आहे ना त्या दिवशी, म्हणजे आमटी भाजी पण आणि मोकळं असं खायला पण.
<laughs>
काही जण चपातीसोबत ह्याची भाजी खातात, पण आम्हाला वैयक्तिक हे असं फोडणी देऊन नुसतंच फोडणी खायला आवडतं. त्याच्यावरती कच्चा कांदा असतो ना बारीक चिरायचा, कोथिंबीर बारीक चिरायची आणि ते स्प्रेड करायचं, थोडंसं टोमॅटो वगैरे आणि चाट मसाला थोडा टाकायचा त्याच्याने, मग ते थोडंसं चाट टाईप होतं टेस्टला, पण आपण तसं काहीही करणार नाही, सिम्पल सिम्पल करणार.
हा. आणि स्प्रेड करायचं. आहा. <laughs>
आमच्या सुरू झालं लगेचच, कारण की अशा गोष्टी खूप आवडतात त्यांना. चाट तरी स्पेशली म्हणजे कधीही अर्ध्या रात्री पण उठून बसतील चाटसाठी. तर त्याला तिखट थोडंसं टाकते मी. मध्येच आपल्याला हळद टाकायची थोडीशी, आणि त्याच्यामध्येच थोडंसं मीठ घालायचं, कारण ना मी मीठ थोडंच का घालते माहिती का, उकडवताना आपण मीठ घातलं मग परत खारट होऊ शकतं. आणि तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही एखादा म्हणजे म्हणतात ना सांबर मसाला असेल किंवा चाट मसाला असेल किंवा आपला रेग्युलरचा असा वाला मसाला असेल तर तो टाकू शकता. बरेचसे जण याच्यात मॅगी मसाला पण घालतात थोडासाच, कारण काय ह्याचा फ्लेवर जर वर आला ना तर ह्याचं टेस्टच हरवून जातं, त्यामुळे नॅचरल टेस्ट खूप भारी लागते.
हो.
मस्तपैकी मिनिट हे वाफवून घ्यायचे, ऑलरेडी उकडवून घेतलेले आहेत, फक्त ते सगळे मसाले लागायला हवेत म्हणून. आणि रेडी होतंय मग आपला चना.
आणि आपलं बाळ उठलेलं आहे आता, ते किचन पर्यंत रांगत येते बरं का.
आणि ए आया दादा बाबा सुरू आहे मध्येच काय काही काही पण
<laughs> अ, अ. आणि ते सरकता खूप लवकर फास्ट यायला लागतं, त्यामुळे आवाज जिकडे येतो ना वर्षाचा तिकडे ती पळतच येते.
<laughs> खूप अवघड आहे, घरात काही खाली तर ठेवायचं अवघडच झालंय.
<laughs> हो हो हो. Good morning, good morning. नाही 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 नाही, काय पण माउथ मध्ये नाही घालायचं. बारीक बारीक गोष्टी दिसत.
अशा पद्धतीने आता नाश्ता एक बनवायचा होता बरोबर. घरात माणसं आहेत टोटल चार, आणि त्याच्यामध्ये नाश्त्याचे प्रकार किती ते एकदा दाखवते.
हम्म.
हे बघा इथं हे आत्ताच आपण बनवलेलं,
हो, मस्त झाले की.
ओके. आणि त्यानंतर इकडे स्त्री म्हणला मला अंड्याची पोळी नको आहे, म्हणजे आईला नाही का बॉईल अंडा आवडत नाही, आणि तिला आवडतं ते म्हणजे अंड्याची पोळी म्हणजे अंडा ऑमलेट.
हम्म.
आणि स्त्रीचं असं आहे की त्याला आवडतं बॉईल, त्यासाठी त्याचं एकच केलंय बॉईल.
<laughs> हा, हा.
इकडे आईसाठी तयार आहे आपली
ऑमलेट, ब्रेड ऑमलेट.
अंडा ऑमलेट, हा ब्रेड ऑमलेट. आणि इथं स्त्रीचं तयार होतं, इकडे ब्लॅक टी झालाय, इकडे आमच्या दोघांसाठी झालंय. हे ते दोघं पण खातील, पण त्यांना तेच फक्त नको आहे. असं आता श्रीमान सरकारांचा मूड बदलू नये म्हणजे, नाहीतर मग अजून काहीतरी असं नको व्हायला.
<laughs>
आणि त्यासोबतच हा, आणि इकडे झाकून ठेवते म्हणजे लवकर शिजेल.
नाही नाही, मला नको, बस झालं एवढं. तिन्ही पण आयटम बस झाले.
आणि आता ना आम्ही नाश्ता करतो, त्यानंतर चहा घेतो. डिरेक्टली चहा पिलं ना की ते थोडंसं हार्मफुल असतं, त्यामुळे मग असा रूल आहे आमच्या अगोदरपासून पण, हे काही फळं आहेत ती खायची, फळं नसली तर जे नाश्त्याला ते खायचे.
त्या बायकोच्या हातचा नाश्ता हो.
होय हो, तुमच्याच की बायकोच्या.
<laughs> चांगला चांगलं बनवते का?
एक नंबर.
हा. लय शिकवलं हिला अजून.
होय.
मग काय शिकवलंय?
होय.
हा.
नाही इथं आल्यावर तुम्ही शिकवलं असेल.
मग काय विषय आहे का? लय शिकवलं बायकोला. तुम्ही जेवढं शिकवलं तेवढं शिकवलं हिला.
होय का, बरं झालं.
बघा तिथं किती हसते बघा आमची. तर बघा आता
पिलू बी हसायले की.
तर चला आपण आहे ना दूध आलेलं नाही तर त्यामुळे आहे ना दूध घ्यायला चाललोय. बाहेर येत- यायचं म्हणल्यास कसं करते? कुठे जायचं का दिदू?
ए रानू, कुठे कुठे चाललेस तू?
कुठे जायचं? बुड बुड जायचं आम्हाला.
कुठे?
बुड
नाही नाही जाऊ.
नाही नेणार तुला, बस आम्ही दोघे जाते बस. एक्सप्रेशन बघा आमचे. हे पिल्लू मम्मीला ते हाक मारले
पिलू बाय.
ते ते चला चला कुठे जायचं? बुड बुड बटन दाबायचं तुला. हं? बटन प्रेस करायचंय. चला ओके. <laughs> छान वाटतंय आम्हाला इथं. ओके. <laughs> काय खाते बाळ? काजू कतली खाते, काजू कतली. <laughs>
या इथं आता नाश्ता वगैरे आटोपलाय. हे आजचं दूध आहे जे गरम करायला ठेवलंय. इकडे दही लावलेलं आहे आणि इथं हे कालचं दूध आहे, त्याची साय त्या दह्यामध्ये जाणार आहे. आणि घरच्या घरीच तूप करतो तो आम्ही शक्यतो. आणि इथं हा चहा होतोय मस्त, इकडे बाळाचा खाऊ तयार होतोय. आणि बाकी कुणाची आंघोळ चालली आहे, कुणाचं काय चाललंय, बाळ खेळतंय आता सध्या. आणि इथलं आवरून झालं की मग तयार होते मी आणि मग नंतर जरा वेळाने भेटूया आपण. सुरू झाला माझा कॅमेरा, मी बोलायला सुरुवात केली. आता मी इथं बघतेय, म्हणजे मी स्क्रीनला बघतेय. तर मी स्क्रीनकडे बघत असताना आपले जे काही यूट्यूब मास्टर क्लास आहे तर तो जो डिझाईन केला आहे मी, तर तो फक्त आपल्याला थेरॉटिकल नव्हे तर हँड ऑन प्रॅक्टिस घेऊन प्रॅक्टिकलीसुद्धा आम्ही तो शिकवत आहोत. आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत चाललेली आहे. काही जणींचं होतं की एक हजार फीस ठेवले, फ्री द्यायला हवा होता. तुम्हाला थोडक्यात एक्सप्लेन करून सांगते अगदी प्रामाणिकपणे. बघा, हे जे काही चार्जेस आहेत एक हजार रुपये, तर त्याच्यामध्ये लाईटचे चार्जेस, रेंट जो आहे आमच्या त्या क्लासच्या याचा, आणि दुसरं म्हणजे जे आपले व्हिडिओग्राफर आहेत त्यांचेच फक्त आम्ही पैसे घेत आहोत. जे लेक्चर्स आपण आपल्या यूट्यूब मास्टर क्लाससाठी शूट करतो ते जे व्हिडिओग्राफर दादा आहेत त्यांचे पण पुरेसे पैसे या क्लासमधनं निघत नाही आहेत. ॲक्च्युअलमध्ये आम्ही पदरून त्यांचे पैसे पे करतोय. आणि हा एक आम्ही मोठा अनुभव घेतला आहे की ॲक्च्युअलमध्ये आपण एक हजार ठेवली सगळ्यांसाठी फीस, सगळ्यांना ते सोपं जावं, सगळ्या तळागाळातल्या महिलांना तो क्लास करता यावा. आणि निश्चितपणे आम्ही आमच्या दोघांच्याही कष्टाचे किंवा जे काही आम्ही राबतोय त्याचे एक रुपयाही घेत नाही आहोत, उलट पदरून देतोय तेच सांगते. त्यामुळे ना नेक्स्ट बॅचनंतर म्हणजे आता दो दुसऱ्या बॅचचे तर ॲडमिशन्स फुल होत आलेले आहेत, परंतु तिसरी बॅच जेव्हा आपण घेऊ तर त्यावेळी ॲटलिस्ट त्या दादांचे आणि लाईट्स आणि बाकी जो काही खर्च असतो अदर, तर त्याचाच फक्त रेंट आपण घेणार आहोत. म्हणजे त्या अकॉर्डिंगच चार्जेस वाढणार आहेत, परंतु आम्ही आमचे पैसे अजिबात घेणार नाही आहोत. आम्ही बांधील आहोत तुमच्यासोबत आणि कसल्याही प्रकारे मला स्वतःचं कष्ट म्हणजे मी तुमच्यामुळे इथंपर्यंत पोहोचली आहे, तर त्यामुळे एक रुपयाही मला तुमच्याकडनं एक्स्ट्राचा नको आहे. हा क्लास रन करण्यासाठी, तुम्हाला माहिती देण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टीची बाकी नियोजन करण्यासाठी एक असिस्टंट आहे, त्यांचं पेमेंट आहे किंवा मग व्हिडिओग्राफर आहेत, लाईट्स आणि ह्या सगळ्या ज्या म्हणजे टीममध्ये जे बाकी मेंबर आहेत त्यांचे फक्त आपण पैसे घेतोय, जे की खूप कमी अमाऊंट आहे. आणि बऱ्याच जणींचा तो गोंधळ झालेला, त्यामुळे मला इथे ते डाऊट तुमचा क्लिअर करायचा होता. आणि ही अपडेटसुद्धा द्यायची होती की या दोन बॅचेससाठी फक्त आपला हा डिस्काउंट होता. दुसऱ्या बॅचचे काहीच सीट शिल्लक आहेत, तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण तिसऱ्या बॅचपासनं आपण फीसमध्ये वाढ करत आहोत. आम्ही आमचे पैसे अजिबात घेत नाही आहोत. पुन्हा सांगते, टीम मेंबर्सचे पेमेंट्स व्हावेत एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. चला आता यांचे व्हिडिओ या या वारी या या दिवशी या या तारखेला येणार आहेत आणि त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ मिस करायचा नाहीये. त्यामुळे
बघा, दिदू इथं झोपले मस्त आणि इकडे जेवण चालू आहे.
आणि जेवणामध्ये ना आज मस्तपैकी गोड पोळी आहे, म्हणजे गूळ घालून केलेली गोड पोळी, त्यानंतर चपाती आणि इथं दिसत असेल तुम्हाला तर गवारीची शेंग आणि सपक वरणच ठेवलेलं आहे आज, कारण का आणि ही डाळ आहे ना ही घरगुती डाळ आहे, त्यामुळे याला डोळ वगैरे आहे, पण ते खूप जास्त गरजेचं असतं.
गवारीची शेंग, हा भात, हा शेतातली आहे.
आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे हळद जरी घातली तरी थोडासा कलर तसा येतो, पण टेस्ट वाईज एक नंबर लागते.
खूप छान, एक नंबर.
त्यानंतर चिकट भात केला, इंद्रायणी भात, पण त्याचं पेज काढायचं असतं मला बाळासाठी, त्यामुळे आम्ही वेगळं वेगळं शिजवतो.
हा हो.
आणि प्लेन शक्यतो खातो, कधी वेळ असेल तर तडकाही देतो, कधी कधी असं चालतंय. <laughs> तर चला, काही जणांना माहिती असेल की नाही माहिती नाही, जी घट डाळ असते ना आपली सपक डाळ, त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट आणि तेल हे जरी टाकलं ना तरी खूप भारी लागते.
हा. <laughs>
म्हणजे जर अगदीच वेळ नसेल तर ह्या गोष्टी आम्ही करतो ते सांगते, म्हणजे टिप छोटीशी की आता कधी तडका देऊ असा जर विषय असेल तर कच्चं तेल थोडंसं घातलं किंवा घाण्याचं तेल त्याच्यात असेल तर मग ते विषयच.
हो.
गावाकडे मिळतं आमच्या करडईचं तेल किंवा सूर्यफुलाचं, ते घाण्याच्या तेलाने खूप छान लागतं ते. चला आता जेवण करून घेतो, त्यानंतर मग पिल्लू झोपले तोपर्यंत ह्या गोष्टी आवरणं खूप गरजेचं आहे. क्लास आत्ताच घेतला आणि त्यानंतर परत मग थोडंसं फ्रेश झाले, कारण मेकअप चेहऱ्यावरती असलं की थोडं ते हे वाटतं म्हणून चेहरा वगैरे धुतला आणि नंतर जेवायला बसलोय आता.
तर बघा, गॅलरीत वर्षा थांबलेली होती आणि खालून आहे ना अं, छत्रपती शिवरायांचे ते का फ्रेम असते ना आपली लावायची, ते अं, दादा जात होते घेऊन, तर वर्षाला आवडलं तर ते घ्यायला जात.
स्त्रीला पण खूप आवडली ना फ्रेम.
जस्ट आपल्या घराच्या गॅलरीमधनं मला हे दादा जाताना दिसले आणि मग नंतरनं मी ह्यांना म्हटलं की आपण जी मेन वॉल आहे ना त्याच्यावरती लावण्यासाठी आपल्याकडे खरं तर या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत घरात, तर आपण घेऊयात म्हणून. आणि श्रीने महाराजांची फ्रेम घेतल्याबरोबर म्हणजे जे काही ते वॉल डेकोर आहे ते घेतल्याबरोबर पहिल्यांदा महाराजांना मुजरा केला, नतमस्तक झाला आणि त्यानंतर मग वरती तो घेऊन येत होता. घेऊन येताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता. आणि म्हणजे पहिल्या जुन्या घरात होते आमच्याकडे महाराज, पण पण शिफ्टिंगमध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल नेमकं काय झालं होतं ते. तर छत्रपती शिवाजी महाराज तर घरात आलेत, आनंदाचा दिवस आहेच, परंतु नेमकं कुठे लावायचे म्हणजे माझं होतं की मेन वॉलला, श्रीचंही तेच होतं, पण हे म्हणतायत की आपल्या क्लासमध्ये लावूया. तर बघू आता काय डिसाईड होतंय ते. आणि आत्ता सायंकाळची वेळ आहे, सहा वाजतायत आणि मग हे घेऊन आले होते ड्युटीवरून येताना चाट, तर त्याच्यामध्ये म्हणजे कचोरी घेऊन आले होते. तर ते नाही का पाणीपुरी रगडा काहीतरी ते तशा टाईपमध्ये, तर मग ते मी बनवून देते. श्रीला खूप आवडतं हे स्पेशली, त्यामुळे मग पार्सलच आणलं होतं त्यांनी. अशात ना तितकं जास्त नाही होत बाहेर जाणं किंवा या गोष्टी, कारण की दुपारची बॅच झाली की त्यानंतर आपला रेग्युलरचा जो काही व्हिडिओ असतो तो एडिट करायचा असतो, तो शूट एडिट, आणि त्यानंतर परत रात्री लगेचच जे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत किंवा कॉलेज गोईंग आहेत तर त्यांच्यासाठी आपण रात्रीच्या नऊला पण बॅच ठेवलेली आहे. म्हणजे दुपारी एकला जे काही गृहिणी आहेत त्या अटेंड करतात, त्यांना शक्य नाही झालं तर रात्रीच्या वेळी एक आपण ऑप्शन ठेवलेला आहे. त्यामुळे आणि डाऊट क्लिअरन्ससाठी आपण शेवटचे म्हणजे जेव्हा लेक्चर संपतं त्यानंतरसुद्धा वेळ देतो, तर त्यामुळे असा सेपरेट वेळ बाहेर जाऊन खाण्यासाठी सध्या तरी मिळत नाही आहे. पण निश्चितपणे लहान मुलांना वगैरे तर ते थोडंसं क्रेविंग असतंच की वीकमध्ये एकदा तरी बाहेर जायचं या त्या गोष्टी. तर मग त्यामुळेच विचार करतोय की आता यापुढे जे काही vlogs येतील तर त्याच्यामध्ये थोडंफार आपण बाहेरसुद्धा जाण्यासाठी वेळ काढूया, अजून थोडं नियोजन करूया, कारण की आता ही पहिली आणि दुसरी बॅच या अकॉर्डिंग चाललं आहे, पण पुढे अनुभवाने अजून जास्त आपण व्यवस्थित नियोजन करू आणि त्या अकॉर्डिंगली म्हणजे बाहेरचे सुद्धा vlogs तुम्हाला पाहायला मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोतच आणि नियोजनही करत आहोत. तर या इथं आता हे दिसत असेल तुम्हाला, तर पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात ना तर त्याचा चाट असतो ना तो तो बनवला जातो. तुम्हाला याचं एक्झॅक्टली नाव माहिती असेल तर मला सांगा, जे खूप फूडी आहेत. आता माझ्या मिस्टरांना या गोष्टीची खूप आवड आहे, तर त्यांना या सगळ्यांची नावं अशी खटाखट पटपट येतात, मला काही तितकं त्यातलं माहिती नाही आहे, पण हा हे खूप टेस्टी लागतं निश्चितपणे. तर तुम्ही कधी खाल्लं आहे का सांगा. पाणीपुरी चाट असं काहीतरी म्हणतात का रगडा चाट असं काहीतरी त्याला नाव आहे. सो आता हे आईसाठी पण मी थोडंसं देते, ती नकोच म्हणते कारण की तिला पोट बिघडेल वाटतं.
किती आलं ती.
रानू जय हरी विठ्ठल करा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा विटेवरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी की जय, तुकाराम महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हसली हसली एक मुलगी हसली.
हा. एक मुलगी हसली, अंधारात बसली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आमचे दात यायले त्यामुळे आम्ही सारखं कानाला हात लावतोय आता.
होय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, पांडुरंग वि पांडुरंग विठ्ठला, रखुमाईच्या विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, नामदेवाच्या विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, सखुबाईच्या विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, जनाबाईच्या विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल.
हरी ओम विठ्ठल. आता भैयाकडे बघायचं चाललंय. श्रीकडे बघितलंय का? बा
ठेव ठेव. चिव चिव चिमणी लवकर उठली, दात
कशी आहे टेस्ट? आवडला? दोन दोन खाणार आहेस?
टेस्ट करायला
घासले,
होय.
जी भारी आहे ती घेणार.
आंघोळ केली, दूध पिली, देवाकडे गेली, नमस्कार केला, शबास पोरांनी.
कचोरी चाट नको मग कोणता?
चाट मसाला.
रगडा.
चवीला पण जरा थोडं मला आंबट लई नाही की का आवडत आणि हे दोघं नकळत आहे वरी आंबट जरा छान.
हम्म हम्म. श्री फोर्स करत होता आजीला, टेस्ट करून बघ तुला आवडेल आवडेल म्हणून तो खातोय.
हं हां
आजी काय म्हणते मग बाळा?
आंबट आहे,
थोडं. हां
<laughs> आजीला कसं आंबट काही आवडत नाही आणि
किंचित आंबट आहे थोडं.
हम्म.
ते चाटमध्ये
आजीला खरट आवडते.
हां, थोडं मीठ जास्त असलेलं चलतंय मला, पण ना आंबट नाही जास्त जमत.
मिठाचं आवडतं. हा हा <laughs> हा बरोबर.
आणि भीती वाटते ग पित्ता पायी बी अजून थोडी.